नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा पोलीस भरती दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाचे सर्व प्रश्नसंच घेऊन आलो आहोत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करायचं आहे. बघा, आजचा पाठ असणार आहे आपला चौतीसावा. या पार्टमध्ये आपण बघा पोलीस भरती दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाचे बघा अतिसंभाव्य प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. दोन हजार तेवीसला ज्या पद्धतीचे प्रश्न पोलीस भरतीमध्ये आपल्याला बघा पाहायला मिळण्यात मिळाले होते, त्याच पद्धतीचे प्रश्न आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघा कव्हर करणार आहोत. प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत. प्रश्न जरी चोवीस असले तरी ते एक्स्ट्रा माहिती सांगून बघा जवळपास शंभर प्रश्न आपण व्हिडिओमध्ये कव्हर करत असतो. पहिलाच प्रश्न बघा अतिशय महत्त्वाचा आहे, लोकसभेबाबतचा आहे आणि महिलांबाबतचा आहे. मी लोकसभेचे जे काही एक्स्ट्रा प्रश्न घेतोय रोज बघा, तर ते यासाठी घेतोय तर बघा या येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये किंवा इतर ज्या काही एक्झाम असतात बघा त्या भरतींमध्ये लोकसभा निवडणूक हा बघा अतिशय I am P topic आहे आणि या टॉपिकवर जवळपास बघा दोन ते तीन प्रश्न आपल्याला पाहावयास मिळणार आहेत. त्यासाठी बघा मी वेगवेगळे प्रश्न निवडणुकीबाबत घेऊन येत आहे आणि एक्स्ट्रा माहिती सांगत आहे, जेणेकरून बघा तुमचे ते दोन तीन मार्क जाऊ नये. पहिला प्रश्न बघा अतिशय महत्त्वाचा आहे, I M P star mark करून ठेवा. यामधला बघा एक तरी प्रश्न तुम्हाला विचारला जाईल. या एका प्रश्नामध्ये जवळपास बघा दहा ते बारा प्रश्न आपण कव्हर करणार आहोत, ते नीट लक्षात ठेवायचे आहेत आणि वहीमध्ये लिहून घ्यायचे आहेत. पहिला प्रश्न आहे बघा, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये किती महिला खासदार निवडून आल्या आहेत? प्रश्नाचं उत्तर देण्या अगोदर कितवी लोकसभा पा मतदान लोकसभेसाठी मतदान पार पडले तर बघा अठराव्या लोकसभेसाठी मतदान पार पडले. जागा होत्या पाचशे त्रेचाळीस, त्यामध्ये सर्वाधिक एन डी एला जागा मिळालेल्या आहेत द दोनशे ब्याण्णव आणि दोनशे बत्तीस मिळाले आहेत बघा इंडियाला. त्यामध्ये सर्वाधिक जागा एका पक्षाचा जर विचार केला तर बघा दोनशे चाळीस बी जे पीला मिळालेल्या आहेत आणि नव्याण्णव जागा ह्या काँग्रेसला मिळालेल्या आहेत. महाराष्ट्राचा विचार केला तर सर्वाधिक जागा ह्या बघा काँग्रेस पक्षाला मिळालेल्या आहेत, त्या किती तर तेरा. आणि त्यानंतर दुसरा येतो बघा बी जे पी आणि शिवसेना, या बी जे पी व शिवसेना या दोन्ही पक्षाला बघा जवळपास नऊ नऊ हे जागा मिळालेल्या आहेत. जर महायुतीचा आणि महाविकास आघाडीचा विचार केला तर महाविकास आघाडीला तीस आणि महायुतीला सतरा जागा मिळालेल्या आहेत आणि जी काही अठ्ठेचाळीसावी एक शेवटची जागा आहे ती मिळालेली आहे बघा इतर या याला. आता महाराष्ट्रामध्ये लोकसभा मतदारसंघ किती आहेत? तर बघा अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ आहेत. आणि भारतात सर्वाधिक लोकसभा मतदारसंघ कोणत्या राज्यात आहे? तर बघा उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहेत. आता आपण पाहूया, ही सगळी झाली रिव्हिजन, मागच्या दोन तीन दिवसापूर्वीची जी काही महत्त्वाची आहे ती रिव्हिजन आपण पाहिली. आता प्रश्नाकडे वळूया. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये किती महिला खासदार ह्या बघा निवडून आलेल्या आहेत? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, ज्याचं उत्तर असणार आहे बघा चौऱ्याहत्तर. तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये चौऱ्याहत्तर महिला खासदार ह्या बघा निवडून आल्या आहेत. लोकसभा निवडणुकीचा निकाल कोणत्या दिवशी लागला? तर बघा चार जूनला लागला, चार जूनला लागला. दोन हजार एकोणीसला दोन हजार एकोणीसला किती महिला खासदार निवडून आल्या होत्या? तर बघा अठ्ठ्याहत्तर महिला खासदार निवडून आल्या होत्या. ती निवडणूक कितव्या लोकसभेची निवडणूक होती? तर बघा सतराव्या सतराव्या लोकसभेची निवडणूक ही दोन हजार एकोणीसला पार पडली होती आणि अठराव्या लोकसभेची निवडणूक ही दोन हजार चोवीसला पार पडली. आता एकोणीसशे बावन्न साली बघा पहिली सार्वत्रिक निवडणूक पार पडली होती, तर त्यावेळी किती महिला खासदार निवडून आल्या होत्या? तर बघा बावीस. एकोणीसशे बावन्नला बावीस महिला खासदार निवडून आल्या होत्या. दोन हजार चोवीसला चौऱ्याहत्तर, दोन हजार एकोणीसला अठ्ठ्याहत्तर आणि एकोणीसशे बावन्नला बावीस. आता या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक महिला खासदार कोणत्या पार्टीकडून बघा मैदानात उतरल्या होत्या? तर बघा B J P, B J P या पार्टीकडून मैदानात उतरल्या होत्या. तर त्या किती? तर एकोणसत्तर महिला, एकोणसत्तर महिला या बघा बी जे पीकडून उभा उभा टाकल्या होत्या. आणि काँग्रेसकडून किती? तर एक्केचाळीस, एक्केचाळीस महिला या बघा उभ्या टाकल्या होत्या. यामध्ये अठ्ठ्याहत्तर महिलांमध्ये बघा महाराष्ट्रामध महाराष्ट्रामधील किती महिलांचा समावेश आहे? तर बघा महाराष्ट्रामध्ये सात महिला, सात महिलांचा समावेश आहे. म्हणजेच दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात महाराष्ट्रामधील बघा सात महिला ह्या बघा खासदार बनल्यात, म्हणजेच खासदारकीची निवडणूक ही जिंकलेली आहे. या दोन हजार चोवीसमध्ये पाचशे त्रेचाळीस जागा होत्या, त्यामध्ये बघा तेहतीस टक्के जागा ह्या बघा महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या होत्या. तेहतीस टक्के जागा ह्या महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या होत्या. आता महाराष्ट्रामध्ये सात महिला विजयी झाल्या आहेत, त्यांची नावे आपण पाहूया. तर बघा सुप्रिया सुळे, प्रणिती शिंदे, वर्षा गायकवाड, प्रतिभा धानोरकर, स्मिता वाघ, रक्षा खडसे आणि शोभा बच्चाव. आता यामध्ये दुसऱ्या क्रमांकाचं नाव घेतलं बघा मी प्रणिती शिंदे. तर प्रणिती शिंदे यासाठी बघा I am P प्रश्न आहे, सोलापूर भरतीमध्ये विचारला जाऊ शकतो. तर तो प्रश्न काय आहे? तर बघा सोलापूरची पहिली महिला खासदार कोण बनली आहे असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर त्याचं उत्तर असणार बघा प्रणिती शिंदे. तर सोलापूर मतदारसंघामध्ये बघा निवडून येणारी पहिली महिला खासदार कोण आहे? तर बघा प्रणिती शिंदे. हा प्रश्न बघा सोलापूर भरतीला विचारला जाऊ शकतो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. सात नावे सांगितले बघा, पुन्हा एकदा सांगतो. सुप्रिया सुळे, प्रणिती शिंदे, वर्षा गायकवाड, प्रतिभा धानोरकर, स्मिता वाघ, रक्षा खडसे, शोभा बच्चाव इत्यादी माहिती बघा आपण पहिल्या प्रश्नामधून पाहिली आहे, जी जवळपास बघा सर्वच माहिती आज आपण बघा पहिल्या प-, पहिल्या प्रश्नामधून जी परीक्षेमध्ये विचारली जाऊ शकते. आता बोलूया दुसऱ्या प्रश्नाकडे. दुसरा प्रश्न काय म्हणतो बघा, महाराष्ट्रात सध्या एकूण पोलीस आयुक्तालय किती आहेत? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क बारा. तर महाराष्ट्रामध्ये सध्या एकूण बघा बारा पोलीस आयुक्तालय आहेत. आता आठ काय आहेत? तर बघा आठ हे पोलीस परिक्षेत्र आहेत. महाराष्ट्रामध्ये आठ पोलीस परिक्षेत्रे आहेत. महाराष्ट्रामध्ये सहा काय आहेत? तर महाराष्ट्रामध्ये सहा प्रशासकीय विभाग आहेत. एकोणतीस काय आहे? तर बघा महानगरपालिका. महाराष्ट्रामध्ये एकोणतीस महानगरपालिका आहेत. आता एकोणतीसावी महानगरपालिका कोणती आहे? तर जालना आहे. जालना आहे एकोणतीसावी. अठ्ठावीसावी आहे इचलकरंजी आणि सत्तावीसावी आहे पनवेल. तिसरा प्रश्न पाहूया, महाराष्ट्र पोलीस दलाचा वर्धापन दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? रिपीट होणारा प्रश्न आहे, ज्याचं उत्तर आहे पर्याय क दोन जानेवारी. तर महाराष्ट्र पोलीस दलाचा वर्धापन दिन हा बघा दोन जानेवारी या दिवशी साजरा केला जातो. पोलीस स्मृती दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर बघा एकवीस ऑक्टोबरला साजरा केला जातो. आठ मार्चला. आता महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीदवाक्य काय आहे? तर बघा सदरक्षणाय खलनिग्रहणाय असे त्याचे ब्रीदवाक्य आहे. महाराष्ट्राचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? तर बघा रश्मी शुक्ला. आणि रश्मी शुक्ला ह्या बघा महाराष्ट्र पोलीस दलातील बघा पहिल्या पोलीस महासंचालक आहेत, महिला. पहिल्या महिला पोलीस महासंचालक कोण आहे? तर रश्मी शुक्ला. पुढचा चौथा प्रश्न आहे, भारताचे सर्वाधिक काळ पंतप्रधान पदावर राहणारे व्यक्ती खालीलपैकी कोण आहेत? याचं उत्तर तुम्हाला माहिती असेल, पर्याय अ बघा पंडित जवाहरलाल नेहरू. तर पंडित जवाहरलाल नेहरू हे बघा सर्वाधिक काळ पंतप्रधान पदावर राहणारे व्यक्ती आहेत. आणि तसेच भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते असा प्रश्न देखील विचारला जातो, तर त्याचं उत्तर देखील बघा पंडित जवाहरलाल नेहरू असेच असणार आहे. आता यांचा कालावधी पाहूया, ते किती कालावधीपर्यंत बघा पंतप्रधान पदावर राहिले होते. तर बघा त्यांचा कालावधी आहे सोळा वर्ष दोनशे शहाऐंशी दिवस, इतके दिवस बघा पंडित जवाहरलाल नेहरू हे पंतप्रधान पदावर होते. त्यानंतर यांच्यावर एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर बघा सलग तीन वेळा पंतप्रधानपदी शपथ घेणारे पहिले नेते कोण? तर त्याचं उत्तर असणार आहे बघा पंडित जवाहरलाल नेहरू. हे बघा सलग तीन वेळा पंतप्रधान पदाची शपथ घेणारे पहिले नेते होते. त्यानंतर बघा दुसरे कोण होते? तर बघा नरेंद्र मोदी. आता नरेंद्र मोदी हे बघा सलग तीन वेळा पंतप्रधान पदाची शपथ घेणारे दुसरे नेते बनले आहेत. त्यांनी बघा पहिल्यांदा दोन हजार चौदाला, दोन दुसऱ्यांदा दोन हजार एकोणीसला आणि तिसऱ्यांदा घेतले बघा दोन हजार चोवीसला. म्हणजे सलग तीन वेळा बघा पंतप्रधान पदाची शपथ घेतले नरेंद्र मोदी आणि ते तसे करणारे कितवे नेते बनले आहेत? तर दुसरे नेते बनले आहेत. पहिले नेते आहेत बघा पंडित जवाहरलाल नेहरू. कितव्यांदा शपथ घेतली आहे? तर तिसऱ्यांदा शपथ घेतली आहे. त्यानंतर बघा सर्वाधिक काळ पंतप्रधान पदावर राहणारी व्यक्ती पंडित जवाहरलाल नेहरू आहे. त्यानंतर दुसरा क्रमांक कोणाचा लागतो? तर बघा इंदिरा गांधी यांचा लागतो. त्यांचा कार्यकाळ पाहूया, पंधरा वर्ष तीनशे पन्नास दिवस इतका कार्यकाळ होता बघा इंदिरा गांधी यांचा. त्यानंतर तिसरा क्रमांक लागतो नरेंद्र मोदी यांचा. तर नरेंद्र मोदी हे बघा दहा वर्षे दहा दिवस, दहा वर्षे दहा दिवस इतक्या दिवशी बघा इतके दिवस हे पंतप्रधानपदी होते आणि आजपासून बघा त्यांचा तिसरा कार्यकाळ हा बघा सुरू झाला आहे. काल त्यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली आणि आजपासून त्यांचा तिसरा कार्यकाळ हा सुरू झाला आहे. चौथे व्यक्ती कोण आहे? तर बघा मनमोहन सिंग. मनमोहन सिंग यांचा कार्यकाळ पाहूया. तर बघा त्यांचा कार्यकाळ आहे दहा वर्षे चार दिवस. दहा वर्षे चार दिवस हा त्यांचा कार्यकाळ आहे. पहिले आहेत बघा पंडित जवाहरलाल नेहरू, दुसरे आहेत इंदिरा गांधी, तिसरे आहेत नरेंद्र मोदी, चौथे आहेत मनमोहन सिंग. पंतप्रधान आपलं नरेंद्र मोदी यांच्या अगोदर भारताचे पंतप्रधान कोण होते? तर बघा मनमोहन सिंग हेच होते. पाचवा प्रश्न आहे, नववा भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव दोन हजार चोवीस कोणत्या ठिकाणी पार पडला होता? हा प्रश्न बघा दोन हजार तेवीसला विचारण्यात आला होता, त्यासाठी आपण हा प्रश्न घेतला आहे. तर नवा भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव दोन हजार चोवीस हा बघा कोणत्या ठिकाणी पार पडला? तर तो पार पडला बघा पर्याय ड फरीदाबाद हरियाणा. फरीदाबाद हरियाणा या ठिकाणी पार पडला होता बघा नववा भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव. दोन हजार तेवीसला विचारण्यात आला होता आठवा आठवा भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव दोन हजार तेवीस हा कोणत्या ठिकाणी पार पडला होता असा प्रश्न दोन हजार तेवीसच्या पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आला होता. तर तो कोठे पार पडला होता? तर भोपाळ, मध्य प्रदेश या ठिकाणी. आणि आता प्रश्न मी विचारला काय तर बघा नववा भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव दोन हजार चोवीस हा कोणत्या ठिकाणी पार पडला? तर तो पार पडला फरीदाबाद हरियाणा या ठिकाणी. हा प्रश्न यावर्षी विचारला जाऊ शकतो.
आता गांधीनगर गुजरात या ठिकाणी काय पार पडले तर बघा एकोणसत्तरवा फिल्मफेअर चित्रपट पुरस्कार सोहळा हा गांधीनगर गुजरात या ठिकाणी पार पडला. दरवर्षी तो मुंबई या ठिकाणी पार पडतो, परंतु यावर्षी गांधीनगर गुजरात या ठिकाणी पार पडला. तसेच बघा दहावी गुजरात व्हायब्रंट समिट, दहावी गुजरात व्हायब्रंट समिट दोन हजार चोवीस हे देखील बघा गांधीनगर गुजरात या ठिकाणी पार पडली. त्यानंतर काला कालाघोडा कला महोत्सव हा मुंबई या ठिकाणी पार पडला. तसेच मराठी तितुका मेळावा हे देखील बघा मुंबई महाराष्ट्र या ठिकाणी पार पडले. सहावा प्रश्न आहे, सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकॅडमी खालीलपैकी कोठे आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड, हैदराबाद तेलंगणा. तर हैदराबाद तेलंगणा या ठिकाणी आहे बघा सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस पोलीस अकॅडमी. तसेच सालारजंग म्युझियम हा देखील प्रश्न विचारला जातो. तर सालारजंग म्युझियम हे बघा कोणत्या ठिकाणी आहे तर ते देखील बघा हैदराबाद तेलंगणा या ठिकाणी आहे. सातवा प्रश्न आहे, महाराष्ट्रातली पहिली वंदे भारत एक्सप्रेस कोठून कोठे धावली? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब, मुंबई ते गांधीनगर. तर महाराष्ट्रातली पहिली वंदे भारत एक्सप्रेस ही बघा मुंबई ते गांधीनगर या ठिकाणी धावली. आता इथे प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. पहिली वंदे भारत एक्सप्रेस ही मुंबई ते गांधीनगर या ठिकाणाहून धावली, तर महाराष्ट्रामध्ये बघा सध्या किती वंदे भारत एक्सप्रेस ह्या बघा धावत आहेत, ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. भारतातली पहिली वंदे भारत एक्सप्रेस कोठून कोठे धावली? तर त्याचं उत्तर आहे बघा नवी दिल्ली ते वाराणसी. नवी दिल्ली ते वाराणसी या दरम्यान बघा धावली भारताची पहिली वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन. पुढचा आठवा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळांमध्ये अमात्य खालीलपैकी कोण होते? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ, रामचंद्र मुजुमदार. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये अमात्य या पदी बघा रामचंद्र मुजुमदार होते. आता त्यांचं कार्य काय असते अमात्यचं? तर बघा राज्याचा जमा खर्च पाहणे, राज्याचा जमा खर्च पाहणे हे कार्य बघा अमात्य या पदाचे असते. आता रामचंद्र डबीर, रामचंद्र डबीर हे कोण होते? तर बघा सुमंत, सुमंत होते. आता सुमंतचे कार्य काय असते तर ते देखील आपण पाहूया. तर बघा परराज्याशी संबंध ठेवणे, परराज्याशी संबंध ठेवणे हे कार्य होते बघा रामचंद्र डबीर यांचे. ते कोण होते तर सुमंत होते. त्यानंतर पर्याय ड आहे बघा हंबीरराव मोहिते. तर हंबीरराव मोहिते हे अष्टप्रधान मंडळामध्ये कोण होते तर बघा सरसेनापती होते. सेनापती सेनापती होते हंबीरराव मोहिते. आता सेनापतीचे कार्य काय होते तर बघा सैन्याची व्यवस्था पाहणे तसेच राज्याचे रक्षण करणे. सैन्याची व्यवस्था पाह करणे आणि राज्याचे रक्षण करणे हे कार्य असते बघा सेनापती यांचे. आता बहिर्जी नाईक कोण होते हे तुम्हाला सर्वांना माहिती असेलच, तर त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे. पुढचा नवा प्रश्न आहे, चंद्राच्या गडद बाजूला यशस्वीपणे यान उतरवणारा जगातील पहिला देश कोणता बनला आहे? तर पर्याय क चीन. चांग ई चांग ई या यानाच्या माध्यमातून बघा चंद्राच्या गडद बाजूला यशस्वीपणे यान उतरवणारा जगातील पहिला देश हा बघा चीन बनला आहे. आता चांग ई हे मिशन कोणत्या देशाशी निगडीत आहे असा प्रश्न, संबंधित आहे असा प्रश्न विचारला तर बघा त्याचं उत्तर असणार आहे चीन. चीन या देशाशी तो संबंधित आहे. आणि चंद्राच्या गडद बाजूला यशस्वीपणे यान उतरवणारा जगातील पहिला देश विचारला तर त्याचं उत्तर असणार आहे चीन. आता चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे यान उतरवणारा किंवा पावलं ठेवणारा जगातील पहिला देश विचारलं तर त्याचं उत्तर असणार आहे भारत. भारत हा बघा चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर बघा पावलं ठेवणारा जगातील पहिला देश बनला आहे. आता चंद्रावर पाऊल ठेवणारा भारत देश कितवा बनला होता तर बघा चौथा बनला होता, परंतु दक्षिण ध्रुवावर पाऊल ठेवणारा पहिला देश आहे. आणि चंद्राच्या गडद बाजूला यशस्वीपणे यान उतरवणारा जगातील पहिला देश कोणता तर तो चीन आहे. आता जपान दिसते ऑप्शनमध्ये, तर बघा लाकडी उपग्रह लॉन्च करणारा जगातील पहिला देश कोणता तर त्याचं उत्तर असणार आहे जपान. पुढचा दहावा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे कायदा मंत्री खालीलपैकी कोण आहेत? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड अर्जुन राम मेघवाल. हे बघा भारताचे सध्याचे कायदा मंत्री आहेत. हिरालाल समरिया कोण आहेत तर बघा भारताचे मुख्य माहिती आयुक्त आहेत हिरालाल समरिया. त्यानंतर पर्याय क आहे अजित डोवाल. तर अजित डोवाल आहेत बघा भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आहेत अजित डोवाल. आर व्यंकटरमणी कोण आहेत तर बघा भारताचे महान्यायवादी आहेत आर व्यंकटरमणी. अकरावा प्रश्न आहे, कुनो राष्ट्रीय उद्यान भारतातील कोणत्या राज्यात स्थित आहे? काल तुम्हाला प्रश्न विचारला होता बघा कुनो राष्ट्रीय उद्यान भारतातील कोणत्या राज्यात स्थित आहे, त्याचं उत्तर तुम्हाला भरपूर जणांनी कमेंटमध्ये दिलं होतं, तर त्याचं योग्य उत्तर होतं बघा मध्य प्रदेश. मध्य प्रदेश राज्यातील आहे बघा कुनो राष्ट्रीय उद्यान. तसेच कान्हा, कान्हा हे देखील बघा मध्य प्रदेश याच ठिकाणी आहे. आता महाराष्ट्रामध्ये कोणते राष्ट्रीय उद्यान आहे तर बघा पेंच, पेंच राष्ट्रीय उद्यान हे बघा महाराष्ट्रामध्ये स्थित आहे. पश्चिम बंगालमध्ये कोणते राष्ट्रीय उद्यान स्थित आहे तर बघा सुंदरबन. सुंदरबन राष्ट्रीय उद्यान हे पश्चिम बंगालमध्ये स्थित आहे. तसेच काझीरंगा नॅशनल पार्क किंवा राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? तर ते आसाममध्ये आहे. पुढचा बारावा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे राज्य मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहे? तर पर्याय क के के तातेड. के के तातेड हे बघा महाराष्ट्र राज्याचे राज्य मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष आहेत. नितीन करीर आहेत महाराष्ट्राचे मुख्य सचिव, बीरेंद्र सराफ आहेत महाराष्ट्राचे महाधिवक्ता, देवेंद्र कुमार उपाध्याय आहेत बघा मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. तेरावा प्रश्न आहे, व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे. यांना बघा एकोणीसशे शहाण्णवचा पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त होता पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे आणि यांचेच ते पुस्तक आहे बघा व्यक्ती आणि वल्ली. आता पर्याय अ दिसतो बघा रणजित देसाई. तर रणजित देसाई यांचे बघा स्वामी स्वामी हे पुस्तक अतिशय प्रसिद्ध आहे. तसेच श्रीमान योगी हे देखील पुस्तक बघा रणजित देसाई यांचे आहे. हे पुस्तके दोन्ही पुस्तके बघा परीक्षेमध्ये विचारले जातात. विश्वास पाटील यांचे कोणते पुस्तक प्रसिद्ध आहे? ज्याचं उत्तर आहे बघा संभाजी पानिपत पांगिरा. संभाजी पानिपत आणि पांगिरा हे बघा विश्वास पाटील यांचे प्रसिद्ध पुस्तक आहेत. त्यानंतर शिवाजी सावंत, शिवाजी सावंत यांचे कोणते पुस्तक प्रसिद्ध आहे? तर बघा युगंधर, मृत्युंजय आणि छावा. युगंधर, मृत्युंजय आणि छावा हे तीन प्रसिद्ध पुस्तक परीक्षेमध्ये विचारले जातात. ते बघा शिवाजी सावंत यांचे प्रसिद्ध पुस्तक आहेत. पुढचा चौदावा प्रश्न आहे, अजिंक्यतारा हा किल्ला महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड सातारा. वजराई वॉटरफॉल्स, वजराई धबधबा असं देखील प्रश्न विचारला जातो, तर ते देखील बघा सातारा याच जिल्ह्यामध्ये स्थित आहे आणि अजिंक्यतारा किल्ला हा देखील सातारा जिल्ह्यामध्ये स्थित आहे. आता छत्रपती संभाजीनगरमध्ये कोणता किल्ला आहे बघा, तर तो आहे बघा दौलताबाद, देवगिरीचा किल्ला आहे बघा छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये. हा देखील प्रश्न बघा पोलीस भरतीमध्ये पडलेला आहे. आता पुणे या जिल्ह्यामध्ये दोन महत्त्वाचे आहेत बघा जे परीक्षेमध्ये विचारले जातात. तर बघा सिंहगड, ज्याचे अगोदर नाव होते बघा कोंढाणा किल्ला, तर कोंढाणा किल्ल्याचे नामकरण नंतर झाले त्याचे करण्यात आले बघा सिंहगड. तर सिंहगड हा बघा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पुणे, पुणे या जिल्ह्यातील आहे. तुम्हाला एक वाक्य आठवण येत असेल बघा, गड आला पण सिंह गेला, तर हे ह्याच किल्ल्याशी बघा संबंधित नाव आहे. अगोदरचे नाव होते कोंढाणा, त्यानंतरचे नाव आहे सिंहगड. तसेच शिवनेरी किल्ला हा देखील बघा पुणे याच जिल्ह्यामध्ये स्थित आहे. कोल्हापूरमध्ये कोणता जिल्हा स्थित आहे, कोणता किल्ला स्थित आहे? तर बघा पन्हाळा आणि विराटगड, पन्हाळा आणि विराट सॉरी विशालगड, पन्हाळा आणि विशालगड हे कोल्हापूरमध्ये स्थित आहे.
पंधरावा प्रश्न आहे, भारतातील पहिली इलेक्ट्रिक डबल डेकर बस कोठे सुरू झाली? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब सॉरी पर्याय क मुंबई. तर भारतातील पहिली इलेक्ट्रिक डबल डेकर बस ही बघा मुंबई या ठिकाणी सुरू झाली. पहिली अंडर वॉटर टनेल मेट्रो कोठे? तर कोलकाता या ठिकाणी सुरू झाली. पहिली ड्रायव्हरलेस मेट्रो कोठे सुरू झाली? तर बघा बंगळुरू कर बंगळुरू कर्नाटक या ठिकाणी सुरू झाली. तसेच पहिली वॉटर मेट्रो कोठे सुरू झाली? तर ती सुरू झाली बघा कोचीन या ठिकाणी. सोळावा प्रश्न आहे, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी स्थित आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड नाशिक. नाशिक या ठिकाणी आहे बघा महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे मुख्यालय. आता आपण पाहूया आठ जून दोन हजार चोवीसचे जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न, जे आपण बघा दिवसाचे चालू घडामोडीचे प्रश्न पाहतो, तर ते आजचे आहेत बघा आठ जून दोन हजार चोवीसचे, ज्याचा पार्ट असणार आहे बघा एकशे पंचवीसावा. या पार्टमध्ये आपण आठ जून दोन हजार चोवीसला जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनतील ते सर्व प्रश्न आपण पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे बघा, आर बी आयच्या पतधोरण समितीने सलग कितव्यांदा रेपो दर कायम ठेवला आहे? सुरुवातीला आर बी आयची स्थापना पाहूया. स्थापना झाली होती एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस साली. पहिले आर बी आयचे गव्हर्नर होते बघा ऑसबॉर्न स्मिथ. पहिले भारतीय गव्हर्नर विचारलं तर बघा सी डी देशमुख. आणि सध्याचे पंचवीसावे गव्हर्नर कोण आहे तर बघा शक्तिकांत दास. आता सलग कितव्यांदा रेपो दर हा बघा कायम ठेवला आहे? तर सलग आठव्यांदा, म्हणजेच पर्याय ड योग्य उत्तर असणार आहे. तर सलग आठव्यांदा रेपो दर कायम ठेवला आहे. आता तो रेपो दर किती आहे तर बघा सहा पॉईंट पाच, सहा पॉईंट पाच टक्के इतका रेपो दर आहे. आणि तो बघा सलग आठव्यांदा आर बी आयने सॉरी आर बी आयच्या पतधोरण समितीने बघा कायम ठेवला आहे. दुसरा प्रश्न आहे, भारताच्या कोणत्या ठिकाणच्या गायीला सर्वाधिक महागड्या गायीचा किताब मिळाला आहे? पर्याय ड नेल्लोर. तर भारताच्या नेल्लोर या ठिकाणच्या गायीला बघा सर्वाधिक महागड्या गायीचा किताब मिळाला आहे. हा भारतातील नसून तर बघा जगातल्या जगातल्या सर्वाधिक महागड्या गायीचा किताब मिळाला आहे नेल्लोरमधील गायीला. आता त्या गायीचे नाव काय आहे तर बघा वायरिना एकोणीस, वायरिना एकोणीस असे त्या गायीचे नाव आहे. आणि हिलाच बघा जगातील सर्वात महागड्या गायीचा किताब मिळालेला आहे. तर ती कोणत्या ठिकाणची आहे तर नेल्लोर या ठिकाणची आहे. तिसरा प्रश्न आहे, इन्व्हायरमेंट परफॉर्मन्स इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारत देश कितव्या क्रमांकावर आहे? तर पर्याय ब बघा एकशे शहात्तराव्या एकशे शहात्तराव्या क्रमांकावर आहे बघा इन्व्हायरमेंटल परफॉर्मन्स इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारत. आता प्रथम क्रमांकावर कोणता देश आहे तर बघा एस्टोनिया, एस्टोनिया हा देश बघा प्रथम क्रमांकावर आहे.
चौथा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय नेमबाजी क्रीडा महासंघ विश्वचषक स्पर्धा दोन हजार चोवीस कोणत्या देशात पार पडली? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड जर्मनी. जर्मनी या देशात पार पडली बघा आंतरराष्ट्रीय नेमबाजी क्रीडा महासंघ विश्वचषक स्पर्धा दोन हजार चोवीस. यामध्ये सर्वाधिक पदके जिंकली आहेत बघा चीन या देशाने. किती तर अकरा अकरा पदके जिंकली आहेत. पुढचा प्रश्न आहे, शेख सबा खालिद अल सबा यांची कोणत्या देशाच्या क्राऊन प्रिन्सपदी नियुक्ती झाली आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ कुवेत. कुवेत या देशाच्या क्राऊन प्रिन्सपदी बघा शेख सबा खालिद अल सबा यांची नियुक्ती झाली आहे. सहावा प्रश्न आहे, बायो इंटरनॅशनल कन्व्हेन्शन दोन हजार चोवीसचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले? ज्याचं उत्तर आहे पर्याय क अमेरिका या देशामध्ये करण्यात आले बायो इंटरनॅशनल कन्व्हेन्शन दोन हजार चोवीसचे आयोजन. सातवा प्रश्न आहे, विश्व महासागर दिन कधी साजरा करण्यात येतो? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ आठ जूनला. आठ जूनला हा बघा विश्व महासागर दिन हा साजरा केला जातो. पाच जूनला कोणता दिवस साजरा करण्यात आला? तर बघा जागतिक पर्यावरण दिन हा पाच जूनला साजरा करण्यात आला. आता हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न इथे बनतो. तर बघा अतिशय महत्त्वाचा यावर्षीचा पाच जूनचा जो काही दिवस आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे, कारण त्यावर एक प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर जागतिक पर्यावरण दिन हा पाच जूनला साजरा करण्यात आला. तर त्या दिनानिमित्त बघा एक वृक्ष आईच्या नावे, एक वृक्ष आईच्या नावे या अभियानाची सुरुवात झाली आणि ती सुरुवात कोणी केली? तर बघा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली. आठवा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील नागी पक्षी अभयारण्य व नाकरी पक्षी अभयारण्य यांचा रामसर स्थळांच्या यादीत समावेश करण्यात आलेला आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ब बिहार. तर बिहार राज्यातील नागी पक्षी अभयारण्य व नाकरी पक्षी अभयारण्य यांचा रामसर स्थळांच्या यादीमध्ये बघा समावेश करण्यात आला आहे. भारतातील सध्या रामसर स्थळांची संख्या किती आहे? तर बघा ब्याऐंशी एवढी आहे. सर्वाधिक रामसर स्थळे ही कोणत्या राज्यात आहे? तर बघा तमिळनाडू या राज्यामध्ये आहेत. किती तर सोळा आहेत. तर महाराष्ट्रामध्ये रामसर स्थळांची संख्या किती आहे? तर बघा तीन, तीन आहे. बिहारमध्ये किती झाली आहे? तर ती देखील बघा तीन झाली आहे. बिहारचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार. मित्रांनो अशा प्रकारे चोवीस महत्त्वाचे चालू घडामोडीचे तसेच करंट अफेअर्स आपले पोलीस भरतीसाठी लागणारे जी केचे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघा कव्हर केले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.